हांगा मडक झाले फोड्या झाले गोयंत झाले अशेंच देशभरांत त्यांच्यानी फक्त अल्पसंख्याक भंय घालून राजकारण केले आसा आणि ते त्यांची उदरगती करिनात काय ना पूण आमच्या सरकारान बी जे पी सरकारान मोदी ज्यो जो बारीक बारीक अडचणी आसा म्हणजे हेल्थाचो इश्यू असतात हेल्था पैसे लागता लग,

की जर तुम्ही आमचे भावना वळखना साठ साठ वर्षांच सा रस्त्यावर येऊचे पडटा किंवा गरिबीत रावचे पडटा घर संडास ना गेस सिलिंडर ना असं जर त्यांच्या एरियेत राव पडत जे त्यांच्यांनी आता बीजेपीक मत जाय आणि काँग्रेसीक भंय तुम्ही जर आमची सारखी अरेंजमेंट करीनाी जे पीक मत मारूंक शकता अशें <laughs> करून आता काँग्रेसचं हें जाता कितें इन्फ्लेशन मारगाय सरकार येता तेन्ना देंवता आता फाल्यां कडेन काँग्रेस येयली म्हणत महागाई कमी जातली गॅस सिलिंडर तीनशे रुपया जातलो चारशे रुपया जातलो आता गॅस सिलिंडर साधारण सकराशे रुपया सुमार आसा एक हजार ते अकराशे रुपया ही रेणुका चौधरी जी काँग्रेसची आसली तिचो एक स्टेटमेंट हांवें ऐकला ती जाता गरीब लोक गॅस सिलिंडर वापरता काय म्हणून नऊशे रुपयान गॅस सिलेंडर घेऊन जायना का म्हणून हे त्यांनाची चौदा पहिलीची गोष्ट गरीब लोक गॅस सिलिंडर वापरता का वा म्हणून मौ। म्हणजे यांच्या गरीबा बद्दल किती मत असा हे ते दाखवून दिवस समजना आम्ही कोणीतरी भंय घातलो म्हणत आम्ही भियेता आणि आज दहा वर्षा झाली बी जे पी सरकार असा इंडियन खेळ हाचे कितें वाईट केले वयल्यान काँग्रेसीचे काँग्रेसीन जितले गरीबांक हेल्प करूंक ना तितले बी जे पी सरकारान केल्ले आसा आतां हे कितें करता हेजेर कितें विचारून जाल्यार मागीर विचारा तुमी आतां अदानी अंबानी करता अदानी अंबानी हांकां सगळे पोर्ट दिता डेवलॉपमेंट करपाचें काम आतां तुमी म्हाका सांगा जे व्हड मोटी मोटी कामां आसा ती कोणें करपाची खंयच्या गरीब मनशाक ते शक्य आसा जे तरी इंडस्ट्रियलिस्ट येतले ते जे इन्व्हेस्ट करतले त्यांनाच एम्प्लॉयमेंट येतले आणि असं करून एम्प्लॉयमेंट असा आज तुम्ही पळता की आखे इंडिये आ, रोड रोड, रोड कनेक्शन भरपूर जाता सगळ्या हायवेज किती आता त्यांना एम्प्लॉयमेंट थंय जरी लोक लागतात थंसर त्या ते, ते काम करून लोक पोट भरतात सगळ्यांक गव्हर्मेंटूच जॉब मेळले असे ना पहिली आता तुमकां सांगता ही आमची ही मेनिफेस्टो बीजेपीचं आनी कितें काम केलं ते सगळे हे तुम्हाला हे सगळे पोवटलं हर वाचू वचत न्ही जाल्यार दोन दिवस लागतले पहिली हे असलेसले जर थंय हांगा बॉम्ब ब्लॉस बॉम्ब बॉम्ब ब्लास रेल्वे स्टेशनचे बॉम्ब्लास खच्या देवळांनी बॉम्बलास आणि असे करून मागीर स्कॅमां टू जीज कॅम्प थ्रीची स्कॅ आणि कितें असलेच पळोवपाक मेटाले आज खंय तरी एक सरकार येयला पण ते लोकां तरी करता आणि हे सगळ्यां खातीर करता फक्त फक्त हिंदूंखी करीना हिंदू खातीर करता क्रिश्चना खातीर करता सिखा सगळ्यां खातीर करता मुस्लिमां खातीर करता खिफरशिएट जायना आज आमचो देश जायत वयता कितें आणि ही स्ट्रँथ जर बरी वाडटली कितें जाल्यार सगळ्यांनी बीजेपीक सपोर्ट जाय मोदी सरकाराक सपोर्ट जाय आता हे म्हणते की चेंजीस कॉन्स्टिट्युशन चेंज करतले म्हणतात भारतीय जनता पार्टी मोदी येतलो आनी कॉन्स्टिट्युशन चेंज करूया दहा वर्षांुशन काही मेजर चेंजीस जात पण यांच्यानी किती चेंजीस केले अमॅन्डमेंट ऑफ कॉन्स्टिट्युशन म्हणून ऐकला असतं अमॅन्डमेंट ऑफ कॉन्स्टिट्युशन म्हणजे कॉन्स्टिट्युशनान चेंजीस करीत असा आणि हे काँग्रेसीन कितलेशेच फावटी केलं तो सगळं रिकॉर्ड काढलेला असा पण ते वचत न्ही खंयचे खचे कॉन्स्टिट्युशन जाय तुमकां डिटेल दिवपाक शकता कितें पूण चेंजीस आणि जातल बी पण हेजो अर्थ असं न्ही की सगळेंच कॉन्स्टिट्युशन चेंज करता बाबासाहेब आंबेडकरच्या नांवान हे बोळा घालता पहिली बाबासाहेब आंबेडकराचें कॉन्स्टिट्युशन चेंज करतले म्हणून हे ऑलरेडी चेंज करीत आसा काँग्रेसीची सुरुवाती जी बेत असली पहिली ती तशी असा म्हणून त्यांच्यानी सांगची जी बाबासाहेब आंबेडकरट्युशन असले ते तशात तसे दोल्ले काँग्रेसीत म्हणून त्यांच्यानी सांगचे फक्त कित्याक लोकांक भंय घालून काम करतात आता आता काँग्रेस जो भंय घालता पण नी त्या भयाक तुम्ही आता भिवपचे ना भिवपची गरज ना आता काँग्रेसीत भंय मताक लागून राजकारण करता पहि अशिक्षीत अशिक्षित अल्पसंख्यान लोकांक अशिक्षीत अशिक्षीत दवरल्या दौरल्या कित्याक किया गरिबाचो खूब मोग आसा काँग्रेसीक कित्याक तर तांकां ते रस्त्यार येवपाक जाय थंय रस्त्यावर येऊपूक घेवन येवपाक जाय हेका लागून आनी मारपास मतां जाय मतां मारल्या उपरांत त्यांच्या आनी फुडें कांय जावपाचें ना म्हणून म्हाजी रिक्वेस्ट आसा सगळ्या अल्पसंख्याक जे लोक आसा त्यांच्यांनी हे पार्टी काँग्रेसीक भंय घालूंक जाय की तुमी जर आमकां आमच्या खाती हे साठ वर्षाचे लोक मतं मारतात पण त्यांच्या खाती कायच केले ना पण हीच जर मतं जर बरे काम करतात ते पार्टीत पडत झालं त्यांचे किती तरी जाऊची उदरगत जावपास आणि केली असा इतकं तुमच्यागत असं

कारण कशा आहात गेले फोकसभेचे इलेक्शन झाले त्यांना आमदार स्वतः काँग्रेसचा कॅन्डिडेट साधना घेऊन एक दीस दौर अस आणि त्यांना आमच्या मंडळचे दिग्गज जे आमच्या मंडळाच्या निर्देशक त्यांच्यानीच काढली बाबा घरी वेगवेगळ्या टॅकल करत शक्य वाट दिवस शकपान आम्ही एक टीम तयार केली आणि जवळजवळ पंधरा मतदारसंघ वेचून काढून त्यांना आमे कॅन्डिडेट नीरज सावयकर त्या सुद्धा आम्ही सांगलेले किंवा आम्ही मडके मतदारसंघात पंधरा जणांनी मतं काढून म्हटल्या जे कसे किती करून स्वतः आपदार डोनेशन थिडरात घेऊन रवल्या कारण थोडेशन कमी पडल्यात आणि आम्ही जवळजवळ अकरा हजार प्लस मतदार आणि त्यांना हमारे आमदार स्व कैंडिनेटा घर धा हजार एक हजार लीड मानी फाटी जो दार दार ये क्या ये है, तारे काम ये पे काम क्या जोराना ये फाटी मड़क मतदार बीजेपी पंद्रह हजार का टोटल मड़क ये मड़क मतदार जवर जवर पंतीस हजार मतलब गरीब पंच हजार मतलब पश्चिमी पंढरी थके आता सौथ गोवा किती जाता सौथे एक सात आठ असे मतदारसंघ आहात लोकांनी पहिलीच जो त्यांनी थं तुम्ही बाजू मारपास शकना म्हणून तर कुंकळे मतदारसंघ असू निळा मतदारसंघ असू बले असू लोटले असू सात मतदारसंघचे मार्ग म्हटल्या आता जर त्यांची स्टडी करत वस ਬਦਲ ਅੰਮ੍ਰਿਤ ਦਾ ਮਗਾਸਾ ਨਾਲ ਸਿੱਧਾ ਲੈਟ ਟੂ ਲੈਟ ਹੋਤਾ ਜੋ ਆਮ ਤੌਰ ਤੇ ਬੋਝਾਂ ਕੋਈ ਅਗਰ ਫਾਰਮਾਂ ਦੀ ਗਾਇਬ ਵਿੱਚ ਸਵੇਜ ਜਨਾਂ ਅਮਗੇਲੇ ਸਿਆਮਾਂ ਜਨਾਂ ਸਾਗਲੇ ਆਮੀ 60000 ਲ ਮਾਰਜੀਨ ਆਮੀ ਸਵਾਰਤਾ ਲੈਟ ਅੱਟਾ ਮਨ ਜਨਾਂ ਸਿਆਮਾ ਦੀ ਭਵਿਸ਼ਾਣ ਖਰੀਦਣ ਲਈ ਉਸ ਆਮ ਦਾ ਪੂਰਨ ਵਿਸ਼ਵਾਸ ਹਾ ਜੈਸ ओटीकर इतकंच हा तुम्हाला सांगा सोदता सगळे जनतेक गोयच्या जनतेक मडक म्हटलं असं जनतेक की आमकां भारतीय जनता पार्टी एक हिरो दिल्ली असा पल्लवी श्रीनिवास धनपो या नावचा जो उमेदवार असा तो त्यांनी खरंच एक हिरो दिल्ली असा एक गो स्वच्छ बल जीन बरी आसा वेल एज्युकेटेड प्लस त्यांचे सोशल हातून त्यांचे इतलें काम असा ती ते उपक्रम सुद्धा मला येणं म्हणजे सांगा सगतो त्यांचे भगिलेलं काम आसा प्लस एक हे खूप पॉझिटिव्ह हे असा आमच्या आमचो आमदार आमचे बरोबर असा म्हणटकच आमकां कांयच दिवपाची गरज ना या हातून खूब स्ट्रोंग आसा ह्या यापार्ट तर सगळ्या गणपती जनतेक नमस्कार करून विनंती करता की सगळ्यांनी बरघोस्त लोकांनी 그거고제이거죠